हॅलो, हा कुठे आहे तू? अरे कुठे आहे तू? नुसतं हलाल नको करू. हॅलो, अरे कुठे आहे तू? हॅलो.
एक सर्वांना विनंती आहे, स्टेज समोर जे कोण आहेत त्यांना विनंती आहे, आपण थोडंसं बॅरिगेटच्या मागच्या बाजूला जायचं आहे. अजितदादा पवार, माननीय अजितदादा पवार यांचं थोड्याच वेळात आगमन होणार आहे. त्यासाठी हा स्टेजच्या समोरील जो भाग आहे तो पूर्णपणे मोकळा करून घ्यायचा आहे. सर्व बाउन्सरला विनंती आहे की आपण हा समोरचा भाग थोडासा मोकळा करून घ्यायचा आहे.
सर्व बाउन्सरांना विनंती आहे, समोरचा जो पॅसेज आहे त्याच्यामधली गर्दी जी आहे ती कमी करायची.
सर्वांना विनंती आहे, सर्व बाउन्सर असतील त्यांना आपण सर्वांनी सहकार्य करायचंय. फक्त
स्टेजच्या समोरचे जे प्रेक्षक आहेत ना, प्लीज.
स्टेजच्या समोर जे कोणी उपस्थित आहेत त्यांना एक विनंती आहे, आपण सर्वांनी बॅरिगेटच्या मागच्या बाजूला जायचंय. फक्त हा समोरचा पॅसेज पूर्णपणे रिकामा ठेवायचा आहे.
बाउन्सरांना विनंती आहे, स्टेजच्या समोरचे जे प्रेक्षक आहेत ना.
स्टेजच्या.